हाय एव्हरीवन, मी प्रिया आणि माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. ही जी विंडो आहे ना ती ओपन करताच एवढी थंड हवा येते ना, खरंच खूप थंडी वाटते. तरी आपल्याला हे टिफिन बनवायचं आहे तर पटापट असा टिफिन बनवायला घेते. आता मी सहा वाजलेत तर इथे मी आता पटापट बोंबलाची भाजी बनवणार आहे. त्यासाठी तेल टाकून घेतलं, दोन कांदे होते ते कापून चिरून घेतले होते, ते असे मस्त फ्राय केले आणि त्याच्यामध्ये एक टमाटर ॲड केला. आणि बाकीचं म्हणजे फक्त असे घरगुती मसाले ॲड केले होते, बाकी एक्स्ट्राचे असे मसाले काहीच नाही आहेत. आणि मी टाकतच नाही याच्यामध्ये, कारण फक्त असे थोडे असे घरगुती मसाले टाकले ना तरी खूप छान लागतं. त्याच्यानंतर हे दोन बटाटे आणि थोडेसे असे बोंबील असे धुवून वगैरे मी टाकून घेतले, थोडंसं पाणी ॲड केलं आणि मस्त असं कोकम टाकून आहे ना छान असं शिजवायला दिलं आहे. अगदी मस्त लागतं आणि पटकन होणारी ही recipe आहे.
आणि चपाती भाकरी याच्याबरोबर खूप छान लागते. आणि बुधवार, शुक्रवार किंवा संडेला मी ही बनवत असते, कारण आम्हा दोघांनाही खूप आवडते.
ते बघा ते रेडी होते तोपर्यंत म्हटलं चपात्या पण करून घेऊया. चपात्या तशा मी पाच सातच करते, कारण रियांच्या बाबांना टिफिनसाठी आणि रियांशला एक अशी आणि आम्हाला दोन अशा मी चपात्या सात करत असते. पटापट अशा चपात्या ठरलेल्या असतात त्या पटापट अशा लाटून घेते. तोपर्यंत त्या साईडला ना ते शिजून जाईल. आता रियांच्या बाबा पण उठलेत आणि ते त्यांची पण घाई आहे, त्यांची तयारी चालू आहे. आणि सकाळी उठून ना लगबग का असते माहिती आहे काही, कारण रियांच्या बाबांना ट्रेननी प्रवास करत असतात आणि ट्रेनला एवढी गर्दी असते, त्यामुळे जरा जरी ट्रेन चुकली ना त्यामुळे खूप लेट होतो त्यांना आणि त्या त्यांना कुठे लेट होऊ नये माझी ही घाई असते. चला तर इथे माझे बोंबील पण शिजून झालेत आणि त्यांना आता डबा भरून देते आणि ते आता जातील ऑफिसमध्ये. चला रियांचे बाबा पण आता ऑफिसमध्ये गेलेत आणि मी चहा आहे ना रियांचे बाबा ऑफिसमध्ये गेल्यावरच आरामात इथे घेत असते. इथे आल्यावर मला खूप मस्त वाटतं आणि बाहेरचं वातावरण पण ना बघा किती छान आहे. म्हणजे इथून आहे ना आमच्या घरात डायरेक्ट असं ऊन येत असतं, सकाळचं कोवळं जे असतं ना ते ऊन येतं, मला खूप आवडतं. आणि इथे आहे ना आल्यावर खूप समाधान भेटतं मला. प्रत्येक घरामध्ये असा एक, प्रत्येकाच्या घरामध्ये एक असा कोपरा असतो, एक जागा असते, तिथे आल्यावर आहे ना मन समाधान होऊन जातं. तर माझं इथे आल्यावर मन समाधान होतं, कारण इथून आम्हाला बाहेरचं सगळं दिसतं. बाकीचे तर आमच्या इथे काही बाहेर बघण्यासारखं पण नाही आहे. आणि बघा हा सगळा पसारा असा असा असतो जो मला की आता आवरून घ्यायचा आहे. पहिली चहा घेतले आणि एनर्जी दुप्पट करून घेतले. आता हे पटापट असं किचनचा ओटा आहे ना तो क्लीन करून घेते. म्हणजे हे इकडे तिकडे भांडी घाई गडबडीत तशीच ठेवून जा ठेवत असते, कारण खूप घाई असते सकाळची. आणि अजून मला कचरा वगैरे काढायचा आहे, अजून मला फरशी पुसायची आहे, त्याच्यानंतर मग मशीन लावायची आहे. आंघोळ तर झालीच आहे, सकाळी खूप लवकर आंघोळ केली होती आज. आणि मग रियांश उठला की रियांचं पण करायचं असतं, रियांचं टी रियांचं भरवणं वगैरे हे सगळं असतं. त्यामुळे हे घाई गडबडीत सगळं करते तो उठायच्या आधी, आणि मग त्याला पूर्णपणे वेळ देते मी. हे असं ओटा आहे ना क्लीन करून घेतला ना तो बरं वाटतं जरा. आणि आपलं घर क्लीन झालं किंवा दुपारचे जे कामं असतात ना ते पटकन होतात आणि बरं वाटतं करायला. त्यामुळे हे सगळं ओटा आहे ना मी क्लीन करत असते. चला तर आता रियांश पण उठला आहे, हे सगळं आवरता आवरता कचरा वगैरे काढून घेता घेता तर नऊ वाजले. तर रियांश उठला आहे. आता रियांशला घेऊन इथे आले मी, कारण इथे उन्हामध्ये आम्ही बसत असतो. आता थंडी चालू झाली तेव्हापासून, आणि उन्हामधून विटॅमिन डी आपल्याला भेटतात को कोवळ्या उन्हातून. आणि आमच्या बेडरूममध्ये ना आधी इथे आमचं स्टँड वगैरे होतं, तर आता काही पाऊस वगैरे गेला त्यामुळे स्टँड वगैरे काढून ठेवलं आहे. आणि ही झाली आहे ना पूर्ण वरपर्यंत लावली होती रियांच्या बाबाने, ती मी सांगितली त्यांना अर्धी करा, कारण खरंच त्याच्यातून काही दिसतच नव्हतं बाहेरचं. आणि रियांशला इथे उभं राहून बाहेर बघायला खूप आवडतं, म्हणजे कावळे वगैरे दिसतात ना पक्षी, ते बघायला त्याला इथून खूप आवडतं. त्यामुळे म्हटलं तुम्ही काढून ठेवा, नंतर कधीतरी लावू, कारण बाहेरचं वातावरण पण बघेल तो, आणि आतमध्ये ऊन पण इझिली येते, ते पण आम्हाला घेता येईल, कारण उन्हातून थंडी आहे आता त्यामुळे. तर इथे बसता बसता म्हणून रियांची ही नखं आहेत ना ती पण कट करून घेते मी, कारण ती वाढली होती आणि त्याला उन्हात पण घेऊन आले. थोडीशी अशी लाडागोडी लावून रियांची ही नखं मी काढून घेत असते, कारण तो कधी कधी देत नाही काढायला, पण आज आहे ना झोपेत आहे तो अजून, आणि इथे बसले त्यामुळे तो देतोय काढायला नखं. आणि आता थोडं थोडं समजायला लागलं त्यामुळे तो देतो. आता मी त्याची पटापट नखं पण काढून घेते. बाहेर थंड हवा लागते, बाहेर हवा दिसते बघा तुम्हाला. आणि इथे थोडे लाडागोडी लावून रियांशला मूड आहे ना तो फ्रेश करून घेते आणि थोडा वेळ इथे बसून घेते. खरं या उन्हामध्ये विटॅमिन डी खूप असतात आणि ते आपल्या शरीरासाठी खूप उपयुक्त आहेत. तसं बघायला गेलं तर आपल्याला त्याची गरज पडत नाही, पण बाळांसाठी म्हणून आहे ना खूप असे इम्पॉर्टन्स आहेत हे विटॅमिन्स डी वगैरे. त्यामुळे लहान होता रियांश ना तेव्हा पण मी ह्या इथे ना मी आणायची त्याला बसायला पहिले, कारण रियांश डिसेंबरमध्येच जन्म झाला होता तेव्हा ना एकदम छोटा होता, तेव्हा मी रियांशला इथे घेऊन यायची हातातून. आणि जॉइंडीस वगैरे होतो ना मुलांना, त्यासाठी म्हणून हे ऊन आहे ना खूप उपयुक्त आहे. डॉक्टर बोलले होते की तू तुम्ही तिथे उन्हामध्ये ठेवून द्या त्याला, तर मी इथे ठेवून द्यायची सकाळी उन्हामध्ये. आता बाहेर कावळं बघणं किंवा चिमण्या बघणं हे चालू होतं त्याचं.
आलं का?
मंडळी आता मी आंघोळ झाली आहे रियांची आणि आता रियांशला मी वरती मामाकडे ठेवणार आहे. मी जाते मार्केटमध्ये आणि आज आहे बुधवार, तर म्हटलं थोडी मच्छी वगैरे आणि आणि काही भेटलं तर मार्केटमधून आणता येईल, म्हणजे टमाटर वगैरे संपले त्यासाठी जाते. तर आजचा व्हिडिओ तुम्ही बघा. खूप थंडी पडली आहे त्यामुळे थोडंसं लेट होते कामामध्ये, पण बघू आता मी जातोय. रियांश बघा कुठे, रियांश आंघोळ केली, त्याला आता मामाकडे सोडून देते. बसला तो रियांश आंघोळ.
चला तर मंडळी, मार्केटमधून घरी आली होती. छान असं जेवण वगैरे बनवून घेतलं आणि जेवण केलं आणि मस्त असं फ्रेश असं मूड झाला होता. तर मस्त गाणी लावली आणि हा फ्रीज आहे ना, खूप दिवसापासून विचार करते की क्लीन करायचं आहे म्हणून सगळ्या अशा वस्तू पटापट बाहेर काढल्या. तर छान असे फ्रीजमधल्या सगळ्या वस्तू होत्या त्या सगळ्या बाहेर काढल्या आणि अशा प्रकारे पूर्ण फ्रीज आहे ना रिकामी केला. आणि प कालच आहे ना फ्रीज डिफॉल्ट करून ठेवला होता, म्हणजे बर्फ झाला होता, तो सगळा असा काढून घेतला होता. तर सगळं पाणी पाणी झालं होतं. तर म्हटलं आता ना क्लीन करूया, थोडा वेळ आहे माझ्याकडे, तर पटापट सगळं असं पुसून घेतलं. आणि हे रेग्युलर केलं ना तर मग फ्रीज सुंदर आणि स्वच्छ राहतो. जास्त दिवस जर फ्रीज साफ केला नाही ना तर मग वास मारतो फ्रीजमध्ये. आणि फ्रीज आहे ना खूप छोटा आहे, त्यामुळे वस्तू इकडे तिकडच्या अशा इकडे होतात. तर हे आहे ना ट्रे पण मी काढून घेते आणि चांगले असे धुवून वगैरे पुसून वगैरे ठेवून देते, त्यासाठी म्हणून हे ट्रे पण बाहेर काढलेत. फ्रीज पुसताना आहे ना लिक्विड वापरायचं नाही असं मी कुठल्या तरी बुकमध्ये वाढ वाचलं आहे, मोबाईलमध्ये कुठेतरी रील्स पण बघितले आहे. तर मी फ्रीज पुसताना आहे ना जास्ती करून लिंबूचं पाणी आहे ना, लिंबू आहे ना तो पाण्यामध्ये टाकून कपड्याने पुसत असते. तर अशा प्रकारे पूर्ण क्लीन आहे ना करून घेते, म्हणजे वास पण जातो लिंबाने आणि वरून खालून व्यवस्थित असं पुसून घेते. चला तर आता हा छोटासा माझा फ्रीज आहे ना साफ करून झाला आहे माझा आणि व्यवस्थित असा तर लावून घेते पटापट. आणि मग बाकीची बघूया कामं. रियांश उठला की मग थोडा आराम करणार आहे आता. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.